भारता स्वातंत्र्य होण्याच्या पूर्वी आणि भारताच्या स्वातंत्र्यानंतर Banjara समाजाची काय स्थिती होती आणि काय स्थिती आहे आणि काय असायला पाहिजे, हे तीन महत्वाचे घटक आहेत. प्रथमतः असं आहे की भारत स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर म्हणजे 1947 अगोदर आणि जेव्हापासून प्रजासत्ताक दिन डिक्लेअर झाला म्हणजे 26 जानेवारी 1950 ह्याच्या पूर्वी जी Banjara समाजाची परिस्थिती होती ती निजाम काळात असू द्या, आदिलशाही काळात असू द्या किंवा हैदराबाद गॅझेटमध्ये असू द्या किंवा इंग्रज सगळ्या काळामध्ये हा समाज आदिवासी म्हणून गणला जायचा. आणि स्पेसिफिक जे काही हे आता जो हैदराबाद गॅझेट नवीन आणलंय किंवा हैदराबाद गॅझेट असा आहे, असं आहे, तसं आहे, जी काही हैदराबाद गॅझेटची जी सुरुवात होती ती 1884 पासून आहे माझ्या माहितीनुसार. होऊ शकतं त्याच्यामध्ये 19-20 काय शकतं, परंतु एक ऍडव्होकेट म्हणून मी एक जबाबदारी सांगतो की गॅझेटची जी सुरुवात झालेली आहे 1884 नंतर झालेली आहे. 1884 नंतरच्या आतापर्यंतच्या काळामध्ये स्वतः एसटी जो आम्ही जो म्हणतो किंवा आमच्या समाजात एसटी मध्ये एसटी प्रवर्गात आरक्षण मिळलं पाहिजे आणि त्याचा आम्ही हक्कदार कसा आहे हा नंतरचा पार्ट आहे. परंतु एसटी हा शब्द जो आहे त्याला अनुसूचित जमाती शुद्ध मराठीमध्ये असे म्हणतात, त्याला इंग्लिशमध्ये शेड्यूल ट्राईब म्हणतात. परंतु ही जी शब्द आहे, ही जी संकल्पना आहे, भारत देश जेव्हा प्रजासत्ताक डिक्लेअर झाला 26 जानेवारी 1950 नंतर अंमलात आणलेला आहे. परंतु तत्पूर्वी ह्या समाजाला आदिवासी म्हणलं जायचं. आणि इन शॉर्ट ज्या मुद्द्यावर आपण ह्या ठिकाणी बसलेलो आहे हैदराबाद गॅझेटमध्ये, हैदराबाद गॅझेटमध्ये ह्या समाजाला बॅकवर्ड क्लासेस, डिप्रेस्ड क्लास म्हणजे दबल्या कुचल्या क्लासमध्ये, आणि याच वेळेस maratha समाजाला देखील बॅकवर्ड क्लास म्हणलं गेलं होतं सुरुवातीला, परंतु तदनंतर परत त्याला मराठा समाजाचा आपला उल्लेख तो कुणबी झालेला आहे. परंतु हा Banjara समाज सुरुवातीपासून एंड पर्यंत म्हणजे आजच्या घडीपर्यंत आदिवासी समाज शब्द आहे. आणि त्याला त्या काळी हैदराबाद गॅझेटमध्ये एक शब्द होता, या इंग्लिशमध्ये बॅकवर्ड क्लास आहे, डिप्रेड क्लास, आदिवासी, त्याला गोडवण पण असे म्हणलं जायचं. आम्हाला का म्हणलं जायचं की आमचा समाज जो व्यापार करायचा, जो व्यवसाय करायचा, आमची जी रूढी परंपरा चालीरीती असायचा त्याच्यावर तो शब्द प्रचलित झालेला होता. मूळ विषय असा आहे की भारताच्या राज्यघटना जेव्हा अंमलात आणली 1950, तेव्हा स्पेसिफिक त्यांनी आर्टिकल 342 नुसार एसटी ची कॅटेगरी काढली होती. मग आदिवासी जे होते बिफोर स्वातंत्र्याच्या पूर्वी, म्हणजेच आपल्या घटना अंमलात आणण्याच्या पूर्वी ज्या समाजाला आदिवासी म्हणायचे त्याला डायरेक्ट त्यांनी एसटी मध्ये दिलं होतं. परंतु इन शॉर्ट काय आहे, जर आम्ही आदिवासी होतो सुरुवातीला, मग आम्ही स्वातंत्र्यानं जेव्हा राज्यघटना अंमलात आणली 26 जानेवारी 1950 नंतर इन शॉर्ट आदिवासी शब्द एसटी शब्द आला, ट्राईब्स.
आणि इन शॉर्ट कदाचित तुम्हाला देखील माहित असेल, 1950 ला आणि 1871 ला आम्हाला क्रिमिनल ट्राईब्स ऍक्टच होता, तो कायदा आमच्यासाठीच होता. म्हणजे इन शॉर्ट कायदा आमच्या नावाने बनलेला होता 1871 ला, म्हणजे ट्राईब शब्द होता इंग्रजांच्या काळामध्ये. मग तो शब्द हैदराबाद निजामशाही हैद्राबाद गॅझेटमध्ये आला, आम्हाला आदिवासी ट्राईब्स म्हणजे आदिवासी म्हणलं गेलं. मग आपल्या प्रजासत्ताक दिन डिक्लेअर झाला 26 जानेवारी 1950 ला, तेव्हा देखील आदिवासी लोकांना एसटीत घेणं अपेक्षित होतं. परंतु त्या काळी काही काही जमातीला काही काही राज्यामध्ये एसटी मध्ये त्यांना आरक्षण देऊन टाकले. फॉर एक्झाम्पल जर सांगायचं झाला, जसे आता आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये आम्ही एसटी आहोत, मग आम्ही त्याच्यामध्ये एसटी गेलो, पण महाराष्ट्रामध्ये आम्ही एसटी मध्ये गेलो नाहीये. आता दुर्दैवाने ती आम्ही का राहिलो, कशाला राहिलो, that is a different part. पण आम्हाला त्या काळी एसटी मध्ये आरक्षण हे मिळालाच पाहिजे होतं, ते कारण का आमचा ते संविधानिक तो हक्क होता आणि त्या संविधानानुसार आम्हाला हक्क मिळाला पाहिजे, पण तो मिळाला नाहीये. तो कसा तरी थोडासा दुसरं होत आला. परंतु ज्या वेळेला देशाच्या लक्षात आलं राज्यघटनेनुसार 1965 म्हणजे जे जे काही लोक होते, म्हणजे आर्टिकल 46 नुसार की SC ST आणि इतर दुर्बल घटकाला आरक्षण देणं अपेक्षित होतं. म्हणून 1965 ला भारत सरकारने पुन्हा त्यांनी 5 क्रायटेरिया ठरवले. आता वास्तव परिस्थिती कशी आहे की बाबा कुठल्या समाजाला आपण कायदेशीररित्या, मी माझा शब्द आहे, कायदेशीररित्या त्यांना एसटी मध्ये आरक्षण दिलं पाहिजे, त्याचे 5 क्रायटेरिया पहिल्यापासून होती. जसे की हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड पहिला, दुसरा होता सोशल स्टेटस ज्याला आपण सामाजिक स्थिती म्हणतो, तिसरा सांस्कृतिक वैशिष्ट्य जे कल्चर, आणि चौथा आर्थिक परिस्थिती इकॉनॉमिक कंडिशन, आणि व्याजलेल्या भौगोलिक परिस्थिती. हे होतं इंडिपेंडन्सच्या पूर्वी देखील, आणि हेच याजलेल्या भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर हे कंटिन्यू राहिलं गेलं. परंतु महत्वाचा मुद्दा आहे आर्टिकल 46 नुसार ज्या वेळेला SC आणि ST साठी आणि इतर दुर्बल घटकासाठी जो आर्टिकल बनवला गेला होता, जेव्हा भारत सरकारच्या लक्षात आलं, म्हणून 1965 ला भारत सरकारने देखील 5 कंडिशन काढल्या. त्याप्रमाणे भौगोलिक वेगळेपण, विशिष्ट संस्कृती, दुय्यम शिक्षणाचे थोडस डेव्हलप केलं सरकारने. कारण का कल्चर शब्द असाच असतो की every time change, change is a culture असं म्हणलं जातं. म्हणून थोडस 1950च्या अगोदर 1950च्या नंतरच्या कंडिशन पण थोडेसे डिफरंट केले, असं वेगळं काही केलं नाही. जसे की त्याच्यामध्ये लो लिटरसी आलं, स्पेसिफिक शब्द वापरला गेला शिक्षणाप्रती लो लिटरसी, कारण का शिक्षण प्रत्येक कास्टमध्ये पण होतच कमीपणा, परंतु भौगोलिक वेगळेपणामध्ये आणि एज्युकेशन मध्ये शब्द वापरला गेला भारत सरकारने लो लिटरसी. मग लो लिटरसी आणि बाकीचे 4 क्रायटेरिया जो समाज फॉलो करेल त्याला एसटी मध्ये आरक्षण देणं त्याला सुद्धा बंधनकारक होतं. परंतु आपल्या ठाणे कमिटीनुसार मी माहिती घेतल्याप्रमाणे ठाणे कमिटी 1961 ला आली का लोकल कमिटी आली?
नाही, हा, याच्या 1965 ला लोकूर कमिटी आली होती. लोकूर कमिटीचा नॉलेज घेऊन 1965 ला भारत सरकारने ह्या पाच क्रायटेरिया फॉलो केले आणि पाच क्रायटेरियामध्ये की समाजाला लो लिटरसी ज्या समाजाला आहे आणि जो समाज बाकीचे चार क्रायटेरिया फुलफिल करतात त्यांना एसटी मध्ये घ्यायला पाहिजे. आणि सेम ह्याच्या पूर्वी 1961 ला थाळी कमिटीमध्ये काय दिलं होतं की भारतामध्ये ज्या ज्या एसटी आहेत, शेड्यूल ट्राईब आहेत, त्यांना अनुसूचित जमातीप्रमाणे सवलती मिळायला पाहिजे, परंतु महाराष्ट्रात मिळत नव्हती. कारण का आमचा समाज लंबाडी, गोर, Banjara हे सगळं आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये मिळत होती, तर महाराष्ट्रात का मिळत नाही? म्हणून 1961 ला म्हणजे 1965च्या पूर्वी ठाणे कमिटीमध्ये महाराष्ट्र शासनाने इथल्या Banjara समाजाला अनुसूचित जमातीप्रमाणे फॅसिलिटी देत होते पूर्वी. हे वाक्य महत्वाचं आहे की आमच्या समाजाला सुद्धा राज्यामध्ये अनुसूचित जमातीप्रमाणे फॅसिलिटी देत होते, जे की आपले स्कॉलरशिप वगैरे अशा गोष्टी होत्या. परंतु वेळोवेळी हे बदलत गेलं. बदलत गेल्यानंतर समाजावर अन्याय होत गेलं आणि भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून 1950 पासून आमच्या समाजातले सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक विद्वान, डॉक्टर, इंजिनियर, वकील या सगळ्या लोकांनी कायदेशीर बाबीचा पण वापर केला. कायदेशीर बाबी आज देखील सुप्रीम कोर्टमध्ये आमचं एक पिटिशन पेंडिंग आहे, त्याच्यावर आज तक कुठल्या प्रकारचे निर्णय झालेला नाहीये आणि ते तसंच प्रलंबित आहे. अनेक मोर्चे झाले, अनेक धरणे झाले, अनेक आंदोलन झाले आणि कोर्टात पिटिशन पण फॉलो झाले, तरी देखील राज्य शासन व भारत सरकारने कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतली नाही. दखल घेणे बंधनकारक आहे आणि आमची संख्या ही अल्पसंख्याक आहे. आता राहिला विषय काय आहे, म्हणजे आम्ही आताच का आलो असा प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न येत असेल. जर महाराष्ट्र शासन Directive Principle of the State Article 1 नुसार, वेलफेअर स्टेट नुसार, राज्य कल्याणकारी राज्यानुसार जर मराठा समाजाला ज्या पीडित आहे सोशली, इकॉनॉमिकली, एज्युकेशनली, ह्या समाजाला आरक्षण मिळू नये हे माझं बिलकुल मत नाही, कुठल्याही समाजाला मिळावं. परंतु जर महाराष्ट्र शासनाने आता हैदराबाद गॅझेटचा वापर करून जर आपल्या मराठा बांधवांना तरी आरक्षण देत असतील तर हैदराबाद गॅझेटमध्ये आमचं स्पष्टपणे नमूद आहे की Banjara, लंबाडा, सुगली ह्यांना देखील एसटीचं आरक्षण मिळावं. मग आम्हाला पण त्यांनी आरक्षण द्यावं. जर आम्हाला पण त्यांनी आरक्षण, ते म्हणतील आम्हाला की बाबा आम्ही राज्य सरकार आहोत, आम्ही एसटीचे आरक्षण देऊ शकत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. पण ठीक आहे, तुम्ही एसटीचे आरक्षण देऊ शकत नाही, पण कायद्यानुसार त्यांची प्रोसेस कशी आहे? पहिला राज्य सरकार किंवा एखाद्या जमातीला किंवा एखाद्या जातीला जर शेड्यूल ट्राईब्स मध्ये जर इन्व्हॉल्व्ह करायचं असेल किंवा त्याच्यामध्ये समाविष्ट करायचं असेल, त्या प्रवर्गामध्ये ऍड करायचं असेल तर राज्य शासनानंतर प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवावा लागतं. मग तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे त्यांनी पाठवावा अशी आमची इच्छा आहे. आणि दुसरी इच्छा आमची अशी आहे, जोपर्यंत आम्हाला एसटी मध्ये आरक्षण मिळत नाही केंद्र सरकारकडनं, आता त्याची प्रोसेस पण तुम्हाला सगळ्यांना सांगून ठेवतो की असं होऊ नये की वकील होता आणि प्रोसेस सांगितला नाही.
ज्या ज्या समाजाला एसटी मध्ये समावेश करायचंय त्यांनी पहिला राज्य सरकार किंवा केंद्रशासित प्रदेश हा प्रस्ताव केंद्राकडे पाठवत असतो आणि नंतर ना तो प्रस्ताव पाठवत तिथं आरबीआय ला जात असतं. त्याला रजिस्टर जनरल ऑफ इंडिया म्हणतात आणि रजिस्टर जनरल ऑफ इंडिया यांनी एनसीएसटी ला पाठवतो. एनसीएसटी म्हणजे काय? National commission scheduled tribe. मग ह्या दोघांचं कॉम्बिनेशनचं पॉझिटिव्ह रित्या म्हणजे सकारात्मक ऑब्झर्वेशन आलं, सकारात्मक निरीक्षण आलं किंवा सदरची जमात ही शेड्यूल्ड ट्राईब मध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकते, म्हणजे ह्याचा समावेश होऊ शकतो. ह्या समाजाला म्हणजे समाज ही अनुसूचित जमाती आहे, तेव्हा हे सदरचं हे केंद्र सदाय केंद्र सरकार हे विधेयक आणतं संसदेमध्ये आणि केंद्र सरकार विधेयक आणलं तर पहिला उच्च आणि कनिष्ठ, जे काय आपण लोकसभा म्हणतो, राज्यसभा आणि लोकसभा, लोकसभा आणि राज्यसभेची मंजुरी घेतली जाते आणि लोकसभा आणि राज्यसभेची मंजुरी घेतल्यानंतर ना तिथं तो प्रस्ताव पास झाला मग राष्ट्रपतीकडे जातं. मग राष्ट्रपती सही केली तर त्याचं गॅजेट किंवा नोटिफिकेशन किंवा आपण जे काय म्हणतो GR वगैरे म्हणतो तो फॉलो होतो. इन शॉर्ट असं सांगायचं आहे, आज तुम्ही आम्हाला बघितलं असाल कदाचित एखादा वकील, एखादा प्रोफेसर, एखादा डॉक्टर असू शकतो, पण आमचा समाज आज देखील आमची चालीरूढी, परंपरा, शैक्षणिक, सामाजिक स्थिती आणि जे काही आता नॅशनली जे लाजणं म्हणतात, ह्याच्यात एक वाक्य आहे बरं का, जो लाजरेपणा, बुजरेपणा असतो ज्या समाजात, तो समाजात थोडं फार डिप्रेस मागचा असतो असं म्हटलं जातं. आणि ते गुण आम्ही जरी वकील झालो तरी तो गुण आमच्या नॅचरली येत असतं. आणि आमच्या समाजात ह्या गोष्टी बघितली, सामाजिक स्थिती बघितली, इकॉनॉमिक कंडिशन बघितलं, शैक्षणिक कंडिशन बघितलं आणि बाकीचे जे काय फुलफिल करणाऱ्या 5 कंडिशन आहेत ते तंतोतंत आम्ही फॉलो करणार आहे. जर तुम्हाला वाटलं की सर ह्या कंडिशनवर तुम्ही एसटी कशी होऊ शकता, त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मिळतील. आणि मूळ विषय असा आहे की हैदराबादचा गॅजेटचा वापर करून या त्याचा मार्ग अवलंबून जर आपल्या मराठा बांधवांना आरक्षण शासन देत असेल तर आम्हाला देखील हैदराबादचाच गॅजेटचा वापर करून आणि क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट 1871चा किंवा निजामशाहीचा कायदा, नोमॅडिक ट्राईब्स ऍक्ट किंवा 1965 1961 जो काही केंद्राचा आपल्या शासनाचा किंवा 1950 नंतर जी काही SC आणि ST ची सूची बनली त्याप्रमाणे आम्ही अनुसूचित जमातीमध्ये 100% ते क्रायटेरिया फुलफिल करतो, आम्हाला त्याचं आरक्षण मिळालं पाहिजे. या संदर्भात दिनांक 18/9/2025 म्हणजेच येत्या गुरुवारी आम्ही वसंतराव नाईक साहेब ज्यांनी महाराष्ट्र राज्यावर आज तगाय आपला एवढा चांगला राज्य आहे त्या राज्यावर 11.5 वर्ष मुख्यमंत्री पदावर भूषवलेला आहे, ते हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेब यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही सदरचा मोर्चा काढणार आहे. आणि सदरच्या मोर्चामध्ये आपल्या पत्रकार बांधवांना एवढीच विनंती आहे, हे बघा शेवटी काय कोण काय बोलतंय ह्याच्यापेक्षा मला एवढं सांगायचं आहे, तुम्हाला जर या समाजाची काहीतरी देणं लागतं आणि आपण ती भूमिका प्रामाणिकपणे निभावायला लागतं किंवा निभावायला पाहिजे. जर असं वाटत असेल आणि तुम्ही सगळे पत्रकार प्रामाणिक आहात याची मला याची जाणीव आहे, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत करावं आणि आमचा मेसेज तुमच्यापर्यंत येईल आणि तुमचा मेसेज शासनापर्यंत पोहोचावं, आमची सुद्धा एक प्रामाणिक इच्छा आहे. आणि आमच्या समाजाला तुम्ही इथपर्यंत आमची हाक ऐकून किंवा आमची जी काही प्रश्न होती तुम्ही आलात, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो.